MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
डबल उपमहाराष्ट्र केसरी श्री भरतजी मेकाले वस्ताद यांची महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल काल दिनांक 19 जुलै 2025 रोजी त्यांच्या हस्ते गोल तालीम येथील श्री बजरंगबली महाराजांची महाआरती व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी राजकुमार तमशेट्टी, शरणू कडली, सूर्यकांत पाटील, बिरू डोळे, अंबादास कडगुड्डू व तसेच शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख संजय सरवदे, शिवसेना शिंदे गटाचे शहर उत्तर विभाग प्रमुख योगेश पिरचंद सलगर, रायबा भोसले, काशीनाथ स्वामी, गोविंद धुळे, अंबादास दलशिंगे, मंदार चितापुरे, महेश हंसाटे, मयूर वेर्णेकर, आयुष बेलुरे, प्रसाद नादरगी, प्रतीक नरके, अथर्व बेलुरे, रुद्र तिवाडी, संकेत माळेवाडी, दर्शन अतनुरे व इतर मान्यवर उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.